अटल सेतू ह्या मार्गाला जगभरातून पसंती मिळत आहे. मात्र मार्ग सुरू होताच अनेक प्रवाशांनी या मार्गाने हौस म्हणून प्रवास केला, तर काहींनी कामानिमित्त प्रवास केला. आता या मार्गावर एक धक्कादायक घटना घडली आहे. या मार्गावरून जाणाऱ्या एका महिलेने चक्क टॅक्सी थांबवून थेट उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार किंजल शहा वय 43 असं या महिलेचं नाव आहे. न्हावाशेवा पोलिसांकडून त्यांच्या मृतदेहाचा शोध घेण्यात येत आहे. मात्र अटल सेतूवरून आत्महत्येचा प्रकार घडल्यानं सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. डॉक्टर किंजल शहा गेल्या अनेक वर्षांपासून नैराश्यात होत्या. नैराश्यातूनच त्यांनी टोकाचं पाऊल उचललं असावं. त्या दादरच्या नवीन आशा इमारतीत त्यांच्या कुटुंबियांसह राहत होत्या. बाहेर काम आहे असं सांगून त्या घरातून सकाळच्या वेळी निघाल्या होत्या. त्यानंतर किंजल शहा यांनी अटल सेतूवर येताच टॅक्सी चालकाला फोटो काढायचा आहे असं सांगून टॅक्सी थांबवली. त्यानंतर टॅक्सीमधून उतरून त्यांनी अटल सेतूवरून उडी मारून आत्महत्या केली. या झालेल्या घटनेचे गांभीर्य ओळखून टॅक्सी चालकाने पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. तसेच त्यांनी लिहून ठेवलेली सुसाईड नोट वडिलांना सापडली. अटल सेतूवर टॅक्सीने आत्महत्या करण्यासाठी जात असून टॅक्सी चालकास त्रास देऊ नये असं त्यांनी त्या चिठ्ठीत लिहिलं होतं. त्यांच्या वडिलांनी तात्काळ भोईवाडा पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. भोईवाडा पोलिसांनी न्हावाशेवा पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर महिलेची ओळख पटली. मात्र त्याआधी भोईवाडा पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV footage तपासण्यास सुरुवात केली होती. ही महिला दादरहून 1:45 वाजता टॅक्सीत बसल्याचं आढळलं होतं. त्या दिशेनं पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. त्यांनी 2:15 वाजता अटल सेतूवरून उडी मारल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. त्यांचा शोध घेण्यासाठी अटल सेतू येथील समुद्रात मच्छीमारांची मदत घेतली जात आहे.